सोलापूर शहरामध्ये काही दिवसांपासून बर्ड फ्लूच्या साथीने काही पक्षी मृत झाल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर त्या पक्ष्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने सोलापूर शहर जिल्ह्यात मोठी खळबळ माजल्याचे पाहायला मिळाले आहे. या अनुषंगाने प्रशासनाकडून घेण्यात आलेल्या निर्णयामध्ये बंद करण्यात आलेल्या परिसरामध्ये विसंगती आहे. लहान लहान व्यापाऱ्यांचे सर्व उद्योगधंदे बंद करण्यात आलेले आहेत आणि त्याच परिसरातील खाद्यपदार्थ विक्री करणारी दुकाने चालू आहेत. लहान व्यापाऱ्यांना नुकसान सोसावे लागत आहे. सरसकट सर्व दुकानांना उघडण्याची परवानगी द्यावी, अन्यथा सर्व दुकाने बंद करण्यात यावीत, अशा मागणीचे निवेदन सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या तीव्र भावना बोलून दाखवल्या.
पशुपक्ष्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्याची तपासणी अहवाल आल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी एक किलोमीटर परिसरामध्ये काही व्यावसायिकांना निर्बंध घातले होते. निर्बंध घातले एकवीस दिवसाचे, परंतु आम्हाला सोलापुरात फिरताना असं लक्षात आलं की काही लोक या आदेशाचं पालन करत आहेत आणि जो जो कोणी प्रामाणिक व्यापारी आहे किंवा आस्थापन जो व्यावसायिक आहे तो असा शासन प्रशासनाचा आदेश शिरसावध मानून त्यांनी आपली दु दुकानदारी ब ब दुकानं बंद केली. परंतु ह्यांनी आधी महापालिकेने आदेश काढून त्याच्यावर जातीने लक्ष देण्याचं काम यांच्या झोनल अधिकाऱ्यांचं असतानासुद्धा किल्ला ब बगीचा परिसरामध्ये काही ठिकाणी म्हणजे विसंगती आढळून आली आम्हाला आणि तिथले काही व्यापारी आले की बाबा आम्ही दुकानं बंद केली, परंतु जे काही मोठे आहेत, धनदांडगे आहेत, ज्यांचा ज्यांच्यावर प्रशासनाचा, नियमाचा आणि कायद्यांचा काही धाक राहिलेला नाही, असे काही मुजोर व्यापारी आपला उघडपणे व्यवसाय करत आहेत. मग आम्ही आयुक्तांच्या निदर्शनास असं आणून दिलं की आपण जर जर नियम आणला तर सर्वांना सारखं करा, पुतना मावशीचं प्रेम असल्यासारखा प्रकार तुम्ही करू नका. आपण एकतर सर्व व्यावसायिकांना उद्योगधंदे दुकानं उघडण्याची परमिशन द्या किंवा सरसकट सर्वांची दुकानं बंद करा. कायदा हा सर्वांना समान आहे.